Salman Khan याच्या संदर्भात सलमान खानच्या घराबाहेर गोळीबार झालाय. वांद्रे येथील घराबाहेर हा गोळीबार झालाय. 4 राऊंड फायर करून दोघे फरार झालेत. तर बॉलिवूड अभिनेता सलमान खानच्या घराबाहेर गोळीबार झाल्याची मोठी बातमी समोर येते आहे. पहाटे हा गोळीबार झाला. यानंतर पोलिसांकडून या प्रकरणी अधिकचा तपास सुरू आहे. दुचाकीवरून आलेल्या युवकांनी पहाटे सलमान खान याच्या घराबाहेर गोळीबार केलाय.
घराच्या समोर झालेली आहे रोडवर, तसा घरावर असं नाही सांगता येत आहे. ते सकाळी अराउंड 5 वाजता, बिफोर अराउंड 5 AM ते मोटरसायकलवर दोन लोक होते आणि त्यांनी हवेत फायरिंग केलेले आहे आणि त्यानंतर तो पळाले आहे. त्यासाठी आम्ही इन्व्हेस्टिगेशन आमचे चालू आहे. त्यामध्ये टीम्स बनवले गेलेले आहे आणि प्रत्येक कोणातून ते तपास होत आहे. आम्ही नक्कीच ते लवकर डिटेक्ट करणार, ते आरोपीला आणणार.